आहे. चंद्रपूर जिल्ह्याला बारा तारीख पुन्हा आहे. अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर बारा तारीख असणार आहे. धुळ्यासाठी मात्र बारा तारीख कमी प्रमाणात राहू शकते, तरी त्याचे अपडेट आपण पुन्हा एकदा सखोल पद्धतीने घेऊयात. तर धुळ्यासाठी बारा तारीख थोडी कमीच प्रमाणात राहील. बेळगाव कर्नाटक जिल्ह्यामध्ये सत्तर टक्के भागामध्ये पाऊस पुन्हा एकदा अवकाळी बरसणार आहे. बेळगावचा कोणी प्रश्न विचारत नाही म्हणून त्यांच्या सहसा आपण आता उत्तर देणार आहेत. सोलापूरला बारा तारखेला दक्षिण भागामध्ये सुद्धा पाऊस आहे. यामध्ये सांगली जिल्हा सुद्धा दक्षिण भाग घेतला जाईल. बारा तारखेची ही अपडेट आहे. उद्या सुद्धा बीड जिल्ह्याला पाऊस आहे मित्रा, काळजी करू नका. तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा निलंगा तसे ते बसव कल्याण या भागापर्यंत हा पाऊस देखील राहणार आहे. आज दहा तारखेला गणेश बावस्कर सर म्हणतात तुम्ही पाऊस सांगितला होता तुम्ही आणि आला नाही पाऊस गणेश सर. दहा तारीख फक्त पाच सहा वाजेपर्यंत नसते मित्रा. दहा तारीख आभाळ सुद्धा तुमच्या भागा आभाळ सुद्धा तुमच्या भागामध्ये गणेश बारसकर सर आलेला आहे. संध्याकाळपर्यंत वेट करा, ठीक आहे. ज्या भागात पाऊस सांगितलं त्या भागापर्यंत झाला सुद्धा तुमच्या गावात पडेल याची गॅरंटी मी घेत नाहीये. तुमच्या परिसरात तुमच्या दहा बारा किलोमीटरच्या अंतरामध्ये तुम्हाला पाऊस पाहायला सुद्धा मिळणार आहे, ठीक आहे. अहिल्यानगरला किशोर सर तुम्हाला काल देखील सांगितलं होतं, तुमच्यापैकी कोणतरी आले असेल, तुमच्या भागातली कंडिशन उद्या सुद्धा अशाच पद्धतीने आहे, अशाच पद्धतीने पाऊस राहील. आणि विशेष करून तुमच्या भागामध्ये बारा तारीख आणि तेरा तारीख सुद्धा अशाच पद्धतीने आहे. जवळपास चौदा तारखेपर्यंत तुमच्या भागामध्ये कमी अधिक प्रमाणात पाऊस राहणार आहे आणि याच कालखंडामध्ये पावसाचा जो जोर आहे अशाच पद्धतीने राहील. आज बऱ्याच ठिकाणी तुमच्या भागामध्ये दिलासादायक पाऊस झाला आहे. जे भाग सोडले असतील याही भागातली कंडिशन चांगल्या पद्धतीने राहणार आहे. जालना जिल्ह्याचा सांगितलं मित्रा, जालना जिल्ह्याची कंडिशन उद्याही अशाच पद्धतीने आहे. जालन्याची आज मोठी सभा सुद्धा या पावसामुळे पांगली गेली आहे. आणि कन्नड सिल्लोड परिसरामध्ये अकरा आणि बारा तारखेला विजांचा धोका पुन्हा एकदा संभवतो आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी दुपारी दोन वाजता ढग जमल्यानंतर आपल्या पश्चिम साईडला पाहायचं आहे. अडीच तीन किंवा चारच्या दरम्यान हे वातावरण सक्रिय होईल आणि त्याच टायमाला शेतातून घरी यायचं आहे. जनावरे हे याच्यामध्ये बांधू नका, झाडाखाली वगैरे बांधू नका. आणि ज्यांना वीजरोधक बनता बन यंत्र बनवायचं आहे त्यांना मी थोडक्यामध्ये डायग्राम वीज यंत्राचा बनवून सांगतो आहे. पाचच मिनिटं वेळ घेतो, जास्त घेणार नाही आहे. वीज यंत्र वीज यंत्र जे आहे शेतामध्ये वीजापासून वाचवण्यासाठी एक वीज यंत्राचा आपण डायग्राम बनवला आहे, त्याची चाचणी सुद्धा पूर्णपणे घेतली आहे. पण आता त्याची माहिती आपल्याला द्यायची आहे. फक्त वीज यंत्राचा एक डायग्राम बनवून तुम्हाला पाठवतो. अशा पद्धतीनं लोखंडी किंवा तांब्या तांब्याची एक आपल्याला एंगल घ्यायचा आहे किंवा आपल्याला गज भेटला तर गज घ्यायचा आहे. जवळपास जाडीनं तो अठरा ते बावीस एम एमचा तरी पाहिजे आहे. किंवा आपलं लोखंड जर घेतलं चॅनल सी चॅनल सुद्धा ते तरी चालतंय. जर लोखंड घेतलं आपण हे बारा फुटाचं किंवा अकरा फुटाचं जर घेतलं चालतंय. याला आपल्याला तांब्याच्या चार पट्ट्या करायच्यात अशा पद्धतीनं.
या चार पट्ट्या याला एक गोल अशा पद्धतीनं आकाराचा, एक तांब्याच्या आकाराचा सुद्धा एक चंबू बनवायचा आहे त्याचा गोल. आणि याची तीव्रता, याला हे जर तुमचे हे लोखंडाचं जर राहिलं मधला रॉड तर याला आपल्याला तांब्याच्याच वायरांनी कनेक्ट करायचे आणि याचं जे बूड आहे हे असे चार पद्धतीनं कनेक्ट होणार आपल्या जमिनीमध्ये. हे एक फूट किंवा दोन फूट अंतरावरती खाली आपल्याला पुरवायचं आहे. हे वीज यंत्र आहे, हे शंभर टक्के सक्सेस आहे. आपल्या शेतामध्ये जवळपास पाच एकर ते सहा एकरपर्यंत वीज रोध रोधक वीज रोधक करण्याचं काम ते करतं. म्हणजे वीज जर पडणार असेल ही माणसांच्या अंगावरती पडणार नाही, ती ह्या यंत्रावरती पर पडणार आहे. एक लाख वॅटची जी वीज असते ती विजेचा सहन करण्याची शक्ती ह्या एका छोट्या यंत्रामध्ये आहे. साधारण याला बनवायला तुम्हाला खर्च येईल दीड हजार किंवा दोन हजारापर्यंत जास्तीत जास्त खर्च येईल, पण तुम्ही बिनधास्तसुद्धा राहू शकता. आणि हे वीज यंत्र अशा ठिकाणी बनायचं आहे, याच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच बनणार आहे, कारण की याची आता मला जवळपास एका महिन्यापासून हा व्हिडिओ टाकायचा आहे, पण ह्या गोष्टीमुळे वेळ मिळेना आपल्या ऑफिसच्या कामामुळे. तर आता उद्याच्या पावसाबद्दल देखील बोलूयात. तर चालेल, मनमाडला उद्यासुद्धा पाऊस आहे मित्रा. आज तुमच्या भागामध्ये काही ठिकाणी झाला आहे. बुलढाणा एम पी साईडची कंडिशन एकाच मिनिटात तुमचे डिटेल्स काढून पाठवतो. उद्या स्थानिक वातावरण तयार होऊन दिवस मावळता तुमच्या एम पी साईडच्या भागामध्ये पाऊस पडेल. एवढी मोठ्या साईडला आंतरज वगैरे जो भाग आहे या परिसरात मात्र उद्यासुद्धा पाऊस राहणार आहे. परभणी जिल्ह्यामध्ये उद्या साडेतीनच्या दरम्यान वातावरण सक्रिय होईल. तसे एक आता शॉर्टकटमध्ये एक हायलाईट व्हिडिओ बनवतो आहे आणि सगळ्यांना एका पाच मिनिटामध्ये त्याच्यामध्ये.